संगीता सुतार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संगीता सुतार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संगीता कोळी आधी कोण होती? संगीता सुतार होती. तिचं लग्न झाल्यानंतर एका कोळी यामध्ये आली घरामध्ये आणि ती कोळी झाली. मग आता हे मिरवतायत कोळी कोळी कोळी, नुसतं टोप्या घालून करगोटा नसलेले हे सुरका नेसतात आणि आम्हाला शिकवतायत की कोळी कोळी. आम्ही कोळी नाही.
सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू असून प्रत्येक राजकीय पक्ष आपलीच भूमिका योग्य आणि आपलाच उमेदवार श्रेष्ठ असल्याचा दावा करताना दिसतोय. मुंबईतील विविध प्रभागांमध्ये प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली. मालाड पश्चिमेतील प्रभाग क्रमांक 49मध्येही अशीच परिस्थिती पाहायला मिळत असून मी भूमिपुत्र, मी कोळी अशा घोषणा देत मतदारांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या पार्श्वभूमीवर मढ परिसरातील कोळी बांधव आणि येथील प्रतिष्ठित संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी एकत्र येत महत्त्वाची भूमिका मांडली आहे. मढ येथील मोठ्या संख्येनं कोळी समाज बांधवांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की संगीता संजय सुतार या देखील भूमिपुत्रच आहेत.
जे भूमिपुत्र आहेत ते बोलत आहेत की संजय सुतार यांचं खूप मोठं योगदान आमच्या समाजासाठी आहे, म्हणून हा समाज त्यांच्या पाठीशी आहे.
संजय सुतार भूमिपुत्र आहे माहिती आहे, पण त्यांनी इतकी कामं केलेत ना, त्यांनी 2017 पासून ते आत्ता 2025 पर्यंत एवढी कामं केलेत ना की कोणाला असं सुखा दुःखाला असं तो प्रत्येक वेळी खंबीर उभा असतो. असं नाही बोलत की मला काम आहे असं नाही, कधी एक फोन केला की ते पटकन येतात. ते स्वतः स्वखर्चाने खर्च करतात. ते असं नाही की त्यांचं झालंय बंद झालंय, कधीच झालंय बंद, पण त्यांनी स्वखर्चाने पूर्ण नळाची लाईन पूर्ण वालेत काय होतं काय नव्हतं, पूर्ण गटारे वाहत होती, पूर्ण लोक अशी घाणीत राहत होती. त्यांनी पूर्ण शिवाजीनगरमध्ये पूर्ण रस्ते क्लीन केले. आता लोक बोलतात आम्ही कुठल्या गावात आलो, एवढं त्यांनी क्लीन केलंय. दत्त मंदिरला कसलीच व्यवस्था नव्हती, त्यांनी पाण्याची लाईन, रस्ते वगैरे व्यवस्थित. तिथे आता एवढी वस्ती झाली ना, पहिलं काहीच नव्हतं तिथे. लोकांना एवढी त्यांनी मदत केली ना की त्यांचं सांगणं हे भरपूर आहे, पण आता वेळ नाही आहे. पण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करा, कारण त्यांनी आपल्या गावासाठी भरपूर केलं. लोक बोलतात कोली लोकांना मत द्या, ते कोली नाही आहेत का? त्यांचं आयुष्य इथे गेलंय, त्यांनी काहीच असं काही केलं नाही. ते अख्ख्या टाईम प्रत्येक सणाला ते कोलीवाड्यात असतात आणि हर टायमाला ते अख्ख्या पूर्ण गावात मदत करतात.
तुमच्या गल्लीमध्ये असेल, तुमच्या विभागामध्ये असेल, संजय सुतार यांचं असं काय योगदान आहे की खंबीरपणे आज त्यांचा झेंडा घेऊन तुम्ही थांबलेला आहात आणि या ठिकाणी आव्हान करताय की सर्व कोळी समाजाने त्यांना मतदान केलं पाहिजे?
जय महाराष्ट्र. पहिल्यांदा संजय सुतार हे आमच्या बरोबर लहानपणापासून या गावातच आहे. आता खाली वोटिंग बोर्डसाठी आपापले बॅनर लावून गल्ली गल्ली फिरतात, त्यांना काय अर्थ नाही आहे, कारण दाखवण्यासाठी तो लहानपणापासून इथेच आहे आणि हे वोटिंग कोणाला जाणार हे सर्वांना माहिती आहे. ह्याचा काय अर्थ नाही. माझं पर्सनल काम आहे, म्हणजे माझ्यासाठी केलेलं ते सांगतो मी. मी 6 महिने घरामध्ये होतो. मी त्या 2-3 वेळा त्याच्याकडे गेलेलो. त्याचा मुलगा आणि तो मला रिट्रीटमध्ये घेऊन गेला कामासाठी, पण माझं वय जास्त असल्या कारणाने मला काम जॉब नाही भेटला, म्हणून त्यांनी मला एक सजेशन दिलं की रिक्षा वगैरे काय चालव टेम्पोररी. तर मी जॉबला आहे आता टेम्पोररी, पण त्याचं मला माझ्यासाठी भरपूर काम केलेलं आहे त्यांनी. मला नळाचं असू द्या, आमच्या गल्लीसाठी असू द्या, इलेक्ट्रिक पॉवरसाठी असू द्या, या माझ्या दुसऱ्या रूमसाठी असू द्या, त्याने आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे. आणि इथे गावामध्ये त्याच्याशिवाय कोणी कामं केलेली नाही आहे. जेवढी बी कामं केली आहेत त्यांनी केलेली आहेत. ही ज्या कोविडमध्ये कामं केली आहेत ते त्यांनीच केलेली आहेत. तो याच्यावर नसताना सुद्धा त्यांनी कामं केलेली आहेत.
पातवाडी परिसरामध्ये असं संजय सुतार यांचं काय योगदान आहे की आज तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहात?
पातवाडीमध्ये एवढं योगदान आहे की किती वेळ सांगितलं तरी कमीच पडेल, एवढं त्यांनी कार्य केलेलं आहे पातवाडीसाठी. म्हणजे रस्ते, पाण्याची लाईनी आणि आतले रस्ते, पॅसेज आणि कोणाला दवाखान्यात पोचवायचं ॲम्ब्युलन्स, तसंच सुखादुखामध्ये नेहमीच सहकार्य असते त्यांचं. कधी असे कोणाकडे कोण तो गरीब असे का पैसेवाला असे, त्याला सर्वच लोक सारखेच समजतो तो, सर्वांकडे भेट द्यायला आलाच पाहिजे तो, एवढं त्यांचं हे आहे. म्हणून आम्ही त्याला पूर्ण आमचा पातवाड्याचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि करणारच आणि बहुमताने त्यांना विजय करून आणणार.
विजय करणार.
कोळी समाजासाठी विशेष करून या ठिकाणचे जे संजय सुतार आहेत त्यांचं असं काय योगदान आहे की तुम्ही बोलताय की खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे?
आमच्यासमोर लहानाचा मोठा झाला. आमच्यासमोर पहिला लहानपणी असताना गुट्या पण खेळत होतो, बरोबर. म्हणजे संजय सुतार हा मर गावामध्ये पुरा नामचीन आहे आणि मर गावाच्या अगोदर कुठे म्हणजे असं वाटायचं नाही का संजय सुतार म्हणजे एक वैशिष्ट्य म्हणून वरचा माणूस आहे. मग त्यांनी पुष्कळ केलं. माझी बोटवर आली, मला सहकार्य इतकं केलं हिसाबाच्या बाहेर. किरण कोहलीनी, संजय सुतारनी, असलम शेख येऊन आला, भेटला, गेला, हे पाकिट पाठवतो, ते पाकिट पाठवतो, काही नाही पाठवलं, कोणीच नाही काय केलं. पण वरपर्यंत कंप्लीट एक पैशाचा बंदोबस्त संजय सुतारनी आणि किरण कोहलीनी केला. हे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर त्यांचा घडी घडी घरी 3 वेळा घरी आला आणि 3 वेळा विचारलं, बोटीवरती गेला, बोटीवर विचारलं, का विचारलं का त्याला कोळी लोकांचा आधार आहे, त्याच्या विरुद्ध विचारले तरी आणि ते खरोखर संजय सुतारला आमची पूर्ण गल्ली बाजार आपली वांजरे गल्ली पूर्ण पाठीशी त्याच्या असणार. आणि आताच मिटिंग झाली, महेश माना भेटला की सर्व बाईंना बोलिलं आहे आणि मिटिंग झाली, ते सर्व पाठीशी आहे.
काय कारण आहे की आपला तुमच्या पूर्ण हा जो समाज आहे कोळी समाज, तुमच्या भागातले, तुमच्या त्या कोळीवाड्यातले लोक आज संजय सुतार यांना पाठिंबा देत आहेत, त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
मी एकच सांगेन की या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्ताने हा कोली मराठी भेदभाव चालवला आहे मतं मिळवण्यासाठी, कारण ह्यांचं काम नाही आहे हे जातीयवाद निर्माण करायचे आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचे. संजय सुतार हा कोली समाजासाठी गरिबांचा दाता आहे. अर्ध्या रात्रीला उभा राहणार आणि अर्ध्या रात्रीला त्याच्यासाठी जे त्याला करता येईल ते करणारा हा आमचा, मी सांगतो तो मराठी नाही, तो कोळी आहे, कारण त्याचा जन्म कोलीवाड्यामध्ये झालेला आहे आणि त्यांच्या अनेक पिढ्या म्हणजे 7-8 पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि मढ कोलीवाड्यामध्ये 35 ते 40% त्यांचा एरिया आहे. त्या एरियाला वांजरेवाडी म्हणतात. मग तुमचा कोलीवाडा आहे, मग संजय सुतारचा वाडा कसा आहे त्या ठिकाणी, हे कोली लोकांनी जाणलं पाहिजे. अशा खोट्या प्रचाराला बली पडू नये. आणि मी तर खरंच सांगेन कोळी लोकाला की तुम्ही आज संजय सुतार आपल्यासाठी देवासारखा आहे. आज माझं आयुष्य 66 म्हणजे माझं वय 66 वर्ष आहे. 66 वर्षामध्ये कोलीवाड्यामध्ये कोणी कोली दाता झाला नाही, नेते झाले पण दाता झाला नाही की जो आपला खिसा फाडून तुमच्या खिशात पैसे टाकणारा हा एकमेव संजय सुतार आहे. तर मी त्याच्या कामाचा उहापोह किरण कोहलीनी केलेलाच इतरही करतील, पण आपण खरोखरच कोळी लोकांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि कोण अशी दिशाभूल करून कोळी लोकांना कसली आमिष दाखवत असतील त्या लोकांनी त्यांच्या आमिषाला बली पडू नये.
यावेळेस बोलताना समाजातील पदाधिकाऱ्यांनीही हे अधोरेखित केलं की संगीता कोळी या सुतार परिवारातील आहेत आणि हे विसरून चालणार नाही. त्या कोळी नाहीत, पण संजय सुतार या परिवाराचे सामाजिक कार्य, जनतेशी असलेलं नातं आणि समाजासाठी केलेलं योगदान हे सर्वश्रुत आहे.
काय कारण आहे की तुम्ही या ठिकाणी आज पूर्ण समाज या ठिकाणी आपला कोळी बांधव जे स्पष्टपणे बोलतात, खंबीरपणे बोलतात की संजय सुतार यांना आमचा पाठिंबा आहे, त्यांचं असं नेमकं कोणतं कार्य आहे या संदर्भात काय सांगता?
मी मढ मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटीचा अध्यक्ष आणि माझं पूर्ण समर्थन संजयजी सुतार म्हणजे सौभाग्यवती संगीता संजय सुतार वार्ड क्रमांक 49 यांना आहे आणि असणारच. कोण सांगतं संजय सुतार हा कोळी नाही, त्याचं अख्खं आयुष्य संपूर्ण मढ गावामध्ये समाजकार्य, राजकारण सोडूनच द्या. आधीपासूनच जेव्हा वार्ड क्रमांक 135 झाला त्यापासून, त्याच्या आधीपासून म्हणा ना, मी त्यांना जवळून पाहतोय. कोणाचं काही दुःख असू दे, सुख तर सोडूनच द्या, सुखासाठी सर्वजण आमंत्रण करतात, पण जो माणूस आपल्या दुःखात सहभागी होतो ह्याला एक समाजकार्य आणि समाज नेता म्हणतात. आणि राहिलं आता निवडणुकीचा, मला एक सांगा की ज्या वेळेला असलमजी शेख साहेबांना आणि खासदार भूषण पाटील यांना पाठिंबा कोणी दिला? संपूर्ण मेहनत संजयजी सुतार यांची होती. संपूर्ण टीमवर्क. आम्हाला मातोश्रीवर आदेश आला की तुम्ही सर्व शिवसैनिक संजय सुतार यांच्या पाठीमागे राहा. संजय सुतार, खासदार भूषण पाटील, आमदार असलम शेख यांच्या समावेत आहेत. तुम्ही सर्व वोटिंग एकजुटीने तुम्ही ह्यांना करा, असलमजी शेख आणि भूषण पाटील. मला एक समजत नाही, आता परतफेडीची वेळ आली असलम शेख साहेबांची, मग ते का करत नाही असलम शेख? संजयजी सुतार त्यांनी प्रॉमिस केलं होतं, आमच्या समोर प्रॉमिस केलं होतं की मी संजय सुतार यांना मदत करणार, मग आता कुठे गेले? आणि हे ढोंगी लोक, मला एक सांगा, भूषण पाटील हा कोळी समाजाचा नाही, मग आता हे मिरवतायत कोळी कोळी कोळी, नुसतं टोप्या घालून करगोटा नसलेले हे सुरका नेसतात आणि आम्हाला शिकवतायत की कोळी कोळी. आम्ही कोळी नाही, संजय सुतार कोळी नाही, त्याची धर्मपत्नी ती कोळी नाही. मला एक सांगा, संगीता सुतार, सॉरी माफ करा, संगीता कोळी आधी कोण होती? संगीता सुतार होती. तिचं लग्न झाल्यानंतर एका कोळी यामध्ये आली घरामध्ये आणि ती कोळी झाली. पण अख्खं आयुष्य संजयजी सुतार यांचं गेलेलं आहे समाजकारण करण्यासाठी. कोणतंही दुःख असू दे, कोणतंही सुख असू दे, काय सांगायचं, रात्री अपरात्री कधीही फोन करा त्यांचा, 24 आवर्स ह्या माणसाचा फोन चालू असतो, कारण त्याचा अनुभव मला आहे. सरकारी कामं म्हणा, दवाखाने म्हणा, या आता गावामध्ये हा दवाखाना आहे आपला दवाखाना, ह्याला विरोध किती होता, पण डगमगले नाही संजयजी सुतार. हे डगमगले, हे असं व्यक्तिमत्व आहे, हे खंबीर व्यक्तिमत्व, आणि कधीच घाबरणार नाही. आणि आगामी निवडणुकीत आता होणाऱ्या 15 तारखेला आमची निशाणी आहे मशाल.
आम्हाला नावावरून नाही तर कामावरून निर्णय घ्यायचा आहे असं सांगत संगीता संजय सुतार यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत अशी भूमिका मढमधील कोळी समाजानं जाहीर केली आहे.
तुमचं मत संजय सुतार म्हणजे संगीताताई सुतार यांना का आहे? त्यांनी काय काम केले तुमच्यासाठी?
आमच्यासाठी आमच्या गलीला पाणी नसता त्या टायमाला त्यांनी आवरी आम्हाला मदत केली, त्यांनी आम्हाला काक घालून दिला, सगळं पाण्याची व्यवस्था केली. आणि तो माणूस असा आहे की मी हरबादेईला सुद्धा बोललो का बघ माऊले, जसं तुझे तरी आम्ही येताव का माऊली आम्हाला सुखी ठेव, तसा संजू सुतार हाय. कोणाला बी काहीतरी होऊन दे तरी तो पाठीशी आमचे उभे असतंय. कव तरी जा, पण एक कव तो आम्हाला नाही असं बोलणार नाही, तो आम्हाला देल, फुले फुलाची पाकली देल, आमचे हॉस्पिटलासाठी खर्चासाठी आम्हाला देल. हॉस्पिटलाची बिलं सुद्धा त्यांनी भरिल्यान, मी नाव नाही सांगाय पण हॉस्पिटलची सुद्धा त्यांनी बिलं भरिल्यान, ते पण मला माहिती आहे. असा संजय सुतार आहे. संजय सुतार आगे, संगीता सुतार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात हा पाठिंबा प्रभाग 49 मधील राजकीय समीकरणं बदलणारा ठरणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार. पाहुयात विशेष रिपोर्ट. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.